गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
स्टील चोरीचा ट्रेलर रंगेहात पकडला. पत्रकाराच्या सतर्कतेमुळे चोरीचा किमती मालमत्ता विक्री करण्याचा कट उधळला. नमस्कार, मी धनंजय पवार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नवी मुंबईत स्टील चोरी करणाऱ्या टोळीचा गंभीर प्रकार महापे एम I D C परिसरात उघडकीस आला आहे. ट्रेलरच्या माध्यमातून सुरू असलेल्या चोरीचा डाव एका सतर्क पत्रकारामुळे उधळण्यात पोलिसांना यश आले आहे. चोरी व मालमत्तेचा अपहार हा प्रकार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान रात्रीच्या वेळात घडल्याचे समजते. पत्रकार जयवंत हनुमंत दामगुडे, संपादक गुन्हेशोध मासिक आणि दैनिक मनपा वृत्त यांना विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की महापे एम I D C परिसरात स्टीलच्या सळईची चोरी सुरू आहे. संबंधित घटनेत अब्दुल हकीम जमीरुल्ला खान उर्फ बक्कल खान, इम्तियाज शेख, नसीम शेख, सरफराज खान, खुशबुद उर्फ बाबा पाकिस्तानी आणि हजरत यांचा हात असल्याचा संशय आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा ऑगस्ट रोजी महापे तलावाजवळील रस्त्यावर एम एच त्रेचाळीस यू सात शून्य पाच पाच क्रमांकाचा ट्रेलर संशयास्पद अवस्थेत उभा असल्याचे त्यांना आढळले. ट्रेलरमधील स्टील सळ्या लोड करण्यात आल्या होत्या, ज्याचा चोरीशी संबंध असल्याची शक्यता होती. पत्रकार दामगुडे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली. ट्रेलरमध्ये चालक उपस्थित होता. पत्रकार व्हिडिओ घेत असताना चालकाने त्यांना पाहून तात्काळ पळ काढला. तत्काळ एकशे बारा वरती कॉल करून माहिती दिल्यानंतर रबाळे M I D C police ठाण्याचे पोलीस सावळे आणि आव्हाड हे बीट मार्शल घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पुढील कारवाईचा भाग म्हणून गाडीसहित स्टील रॉड्सचे वजन काट्यावर वजन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी पंचनामा दोन पंचासमक्ष करण्यात आला. पोलिसांच्या मदतीने संशयित trailer Rabale M I D C police ठाण्याच्या बाहेर सुरक्षितरित्या उभ्या करण्यात आला असून पोलिसांनी सदर प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पोपट पावरा यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू केला आहे. पत्रकाराच्या सतर्कतेमुळे एक मोठा चोरीचा कट उघडकीस आणण्यात यश आले असून पोलीस या प्रकरणाचा सर्व बाजूनी तपास करत आहे. मुख्य मुद्दे: ट्रेलर क्रमांक एम एच त्रेचाळीस यू सत्तर पंचावन्न, चोरीचा संशयित माल स्टील रॉड्स, घटनेचा कालावधी रात्र पाच ऑगस्ट ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, प्रमुख संशयित बक्कल खान व टोळी आणि पोलीस ठाणे रबाळे एम I D C. पुढील तपासासाठी पोलिसांनी एक्केचाळीस डी अंतर्गत कारवाई करत ट्रेलर व त्यातील माल जप्त केला असून पुढील चौकशी कारवाई अंती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. नमस्कार, पुन्हा भेटूया.